लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अपग्रेड मॉडेल असलेल्या नव्या कोऱ्या 66 मोटारींसह 87 दुचाकींची शहर पोलीस आयुक्तालयाच्या ताफ्यात अलीकडेच एंट्री झाली आहे. लवकरच पोलीस मुख्यालयाकडून या वाहनांचं गरजेनुसार वाटप केलं जाणार आहे. यामुळे खाकीचा शहरातील पेट्रोलिंगसह आपत्कालीन प्रतिसादचा वेग वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. पोलीस आयुक्तालयाअंतर्गत 14 पोलीस ठाणे, गुन्हे शाखेच्या 2 प्रमुख युनिटसह अन्य 4 ते 5 विशेष पथके, शहर वाहतूक शाखा निर्भयाची 4 पथके, दाबिनी बीट मार्शल कार्यान्वित आहेत. पोलिसांचा हा सगळा फौजफाटा कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ज्या वाहनांच्या बळावर धावत असतो, ती पोलीस दलातील वाहने सुद्धा अधिकाधिक सक्षम आणि अद्ययावत ऑटोमोबाईल तंत्रज्ञानानं सुसज्ज असणं काळाची गरज आहे आणि हीच गरज ओळखून आयुक्तालयानं नवीन वाहने खरेदी केली आहेत. यामुळे पोलिसांकडे असलेल्या जुनाट Bolero, Tata Sumo, Sumo Gold यांसारख्या वाहनांची जागा नवीन Bolero, Scorpio, Bolero Neo, Mahindra Thar, Innova, Mahindra XUV यांसारखी आधुनिक वाहने घेत आहेत. यामुळे गुन्हेगारांचा पाठलाग करून त्यांना बेड्या ठोकण्यास आणि आपत्कालीन स्थितीत जनतेला अत्यल्प वेळेत मदत पोहोचवणं शहर पोलिसांना सहजरित्या शक्य होणार असल्याचा विश्वास आयुक्तालयाच्या सूत्रांनी व्यक्त केला. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.